SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
महानुभाव पंथीय समाजात पौर्णिमेच्या आदल्या दिवशी पोविते पर्वास सुरुवात होत असते. पोविते म्हणजे पवित्र आणि पर्व म्हणजे सण असा त्याचा अर्थ असून पवित्र सणानिमित्त महानुभाव पंथीय भाविक हे ज्या ज्या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींचे वास्तव्य होते त्या त्या ठिकाणी भाविक हे पर्व साजरे करतात. सिन्नर शहरातील श्रीकृष्ण मंदिर व तालुक्यातील सुरेगाव येथील मंदिरात बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनी देवाचरणी पोविते वाहिली.
महानुभाव पंथीय भाविकांसाठी श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना समजला जातो. त्यात नारळी पौर्णिमा अर्थात राखी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी पोविते पर्वास सुरुवात होते. या पर्वात ज्या ज्या ठिकाणी स्वामींचे वास्तव्य आहे त्या त्या ठिकाणी जाऊन भाविक पोविते वाहतात. पविते वाहताना प्रामुख्याने नारळ, दोरा, सुपारी या वस्तूंचा प्रामुख्याने वापर होतो. नारळ हे जीव स्वरूपाचे प्रतीक मानले जाते. दोरा हा जीवाच्या कर्म मालिकेचा प्रतीक आहे. सुपारी हे मनाधैर्य जीवाचे प्रतीक आहे. परमेश्वराला आपले सर्वस्वच अर्पण करणे हे पविते वाहण्याचा भाव आहे. हाच भाव व्यक्त करण्यासाठी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील दत्तात्रय गोसावी यांनी तालुक्यातील सुरेगाव येथील श्रीकृष्ण मंदिर व सिन्नर शहरातील 14 चौकवाडा येथील श्रीकृष्ण मंदिरात अतिशय श्रद्धापूर्वक पविते वाहिल्या. या प्रसंगी त्यांच्या समवेत सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. आपणही या पवित्र पर्वाचे साक्षीदार होऊया SN न्यूजच्या माध्यमातून. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दंडवत प्रणाम. मी घनश्याम महानुभाव, सिन्नर श्रीकृष्ण मंदिराचा पुजारी. आज ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुका उपाध्यक्ष, आमचे परमस्नेही, आमचे परम मित्र श्री दत्तात्रय गोसावी आज ह्या मंदिरामध्ये उपस्थित आहे आणि त्यांच्या हस्ते आज ह्या ठिकाणी आम्ही 14ला पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आमच्या श्री श्रीचक्रधर स्वामींच्या आम्ही पोयतं म्हणजे पोयत्याचा आम्ही कार्यक्रम करत असतो आणि आज या कार्यक्रमाला ते आज या ठिकाणी उपस्थित आहे. आता हे पर्व पोयतं पर्व असतं हे या आमच्या महानुभाव पंथामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्वामींच्या असे महाराष्ट्रामध्ये 7 ते 8 ठिकाणे आहे की ह्या ठिकाणी स्वामींचं पोयतं पर्व स्वामी असताना झालेलं आहे. त्यामध्ये सिन्नर, नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या स्थानाचं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे श्री दत्तात्रय गोसावी यांची दशनाम गोसावी समाज प्रती अध्यक्षपदी सिन्नर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी या मंदिराच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांनी त्यांची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे आणि त्यांना आणि त्यांच्या कार्यकारिणीला मी माझ्यातर्फे आणि आमच्या पुजारी समाजातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.